कुठं चौकोल्याला तरफडू नका तिथं जाऊन कुठं ढगात गोळी मारू नका बोलून आम्ही जाणार आम्हाला का काय माहिती पुढे काय देवं लागणार असते ते जर माहिती असलं तर नाही झालं एक माणूस की लक्षात ठेवा ना बावं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आज काही पदाधिकारी झालेले आहेत काही सहकारी झालेला आहे त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका कुठे चौकोल्याला तरफडू नका तिथं जाऊन कुठं टॅकठॅक ढगात गोळी मारू नका त्याच्यात बातम्यांनी जो मारेल त्याची पण होईल आमच्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल काय आमचा दोष आम्ही सांगतो वया धाडा हे नाही ना चालणार आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला आम्ही सांगितलं आम्ही चांगला भावने तुम्ही बोलवलं उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं आम्ही झालं आम्हाला काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते जर माहिती असत तर नाही झालं एक माणूस की लक्षात ठेवा न जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता जातीय सलोखा ठेवा ते शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे